नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? Vaishali Santosh YouTube channel तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आहे सोमवार आणि आज आहे माझा श्रावणी सोमवार उपवास. तर उपवासाच्या दिवशी मी मोस्टली दुपारपर्यंत जेवढा कंट्रोल करता येईल, जोपर्यंत भूक लागत नाही तोपर्यंत मी काही खात नाही. आणि आता वाजला आहे दुपारचा एक आणि आता मी काहीतरी खायला घेणार. आणि काहीतरी म्हणजे माझं फेवरेट फ्रूट ते म्हणजे पेर. आणि ते मी कट करून घेतलेलं आहे इकडे. एक मिनिट दाखवते तुम्हाला. हे बघा, पेर घेतलेला आहे मी खायला. आणि आता हे खरं तर त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं संतोषने आणलेली ते थोडीशी कडक होती, ती मी खाल्लीच नव्हती. तर आता बघूया खाऊन कसं आहे हे वाला. मी आता कट करून घेतलेलं आहे. आणि मी काय करते माहिती आहे का, थोडीशी पातळ स्लाईस करते, म्हणजे मग असं वाटतं की हा भरपूर आपण काहीतरी खाल्लं आहे, स्लाईस भरपूर बनवलेले आहे त्याचे. मग आपल्याला असं वाटतं की आपण जरा जास्त काहीतरी खाल्लं आहे असं, म्हणजे जरा जास्त वेळ खाल्लं पण जातं ना असं जास्त स्लाईस बनवले का. टेस्टला तर खरंच छान आहे, पण थोडंसं कडक आहे. पण मी म्हटलं आता किती दिवस ठेवणार ना त्याला, म्हटलं आज खाऊन टाकूया. <laughs> आणि जे सॉफ्टवाले आहेत ना ते अजून मी ते ठेवले आहेत. आता शनिवारी चालला ना माझा उपवास, शनिवार आणि सोमवार कसं लगेच येतो उपवास, एक दिवसमध्ये खायला भेटतं आणि <laughs> परत उपवास. सो मी ते वाला पेअर ठेवलेले आहे. आणि मी मोस्टली उपवासाला पेअर खाते, मला आवडतं. कारण मला ना ॲपल असं खायला थोडंसं मला असं कट म्हणजे मला असं जरा जास्त चावायला लागतं वगैरे, पण हे कसं सॉफ्टच आहे, पटापट खाल्लं जातं आणि गोड लागतं, त्याच्यामुळे मला पेअर आवडतं. आणि ह्या टायमामध्ये मला असं वाटतं की पेअर जास्त येतात ना, पेर पेर म्हणतात ना, बरोबर, पेर खूप येतात ह्या महिन्या ह्या महिन्यामध्ये. म्हणजे आता गणपती जवळ आहे ना, तर सगळे फ्रूट्स वगैरे जास्त यायला लागतात ना आता, ॲपल, पेर आणि काय असतात, आणि पण ते फोपनीस वगैरे असे पण फ्रूट्स येतात, बरोबर ना. आणि I think पेरू वगैरे पण येतात वाटतं. हां पेरू, हां पेरू पण यायला सुरुवात होते, किंवा मला वाटतं थंडीमध्ये येतात पेरू जास्त करून ना. आणि काय असतं ह्या महिन्यामध्ये, केळं तर आपण खातोच. आणि <laughs> तर आता मी खाऊन घेते आणि नंतर भेटते तुम्हाला. आणि आता मी पिते आहे. एक वाजता माझं पेर खाऊन झालं आणि आता मला थोडंसं हेच वाटतं आहे, थोडंसं भुकेसारखं पण वाटतं आहे खरं तर, कारण शनिवारच्या नंतर लगेचच हा सोमवार आला आहे ना, त्याच्यामुळे कदाचित होत असेल. तर मी म्हटलं आता थोडंसं लिंबू सरबत पिऊन बघा पिऊन बघूया कसं वाटतं, थोडं एनर्जेटिक वाटतं का. तर आता मी लिंबू सरबत, आणि लिंबू सरबतमध्ये मी मीठ नाही टाकलं आहे, फक्त साखर टाकलेली आहे. कारण मला म्हणजे मी असं ठरवलं आहे की उपवासामध्ये आपण मीठवाले पदार्थ जेव्हा आपण उपवास करतो तेव्हा नको खाऊया. उपवास सोडताना तर आपण मीठ खातोच, पण जेव्हा आपण उपवास करतो तेव्हा आपण मिठाचे पदार्थ नको खाऊया. म्हणून मी मोस्टली कधी फ्रूट किंवा रताळं असंच खायला बघते. सो आता मी लिंबू सरबत पिते आहे. आणि मी खरं तर फर्स्ट टाईमच उपवास करते. <laughs> श्रावणातले उपवास पण मी फर्स्ट टाईमच करते. आणि म्हणजे मी उपवास आधी लग्नाच्या आधी करायची उपवास, पण लग्नाच्या नंतर मोस्टली मी उपवास खूपच कमी केले. हरतालिकाचा एक माझा उपवास असतो आणि वटपौर्णिमेचा. वटपौर्णिमेचा तर काय संध्याकाळी सोडायचा असतो, पण हरतालिकेचा माझा एकदम स्ट्रिक्ट उपवास असतो. तर ह्या वर्षी माहीत नाही माझ्या मनात आलं की आपण श्रावण सोमवार आणि शनिवार पण करूया, सो म्हणून करते आहे. आणि ते फर्स्ट फर्स्ट टाईमच करते, त्याच्यामुळे पण कदाचित मला थोडंसं असं हे वाटत असेल की भूक लागल्यासारखं. तर आता मी हे लिंबू सरबत पिऊन घेते. आता झालेली आहे संध्याकाळ आणि मला आज खरंच बिलकुल राहवतच नाही आहे, कारण तर खूप भूक लागते. कारण कदाचित शनिवार आणि लगेचच सोमवार असा उपवास असल्यामुळे पण असू शकतं, त्याच्यामुळे. तर मी नंतर मग संध्याकाळी थोडे चार काजू पण खाल्ले आणि थोडं मग तेव्हा बरं वाटलं मला थोडंसं तरी. आणि आता मी एक्झरसाईजच्या आधी थोडंसं म्हटलं काहीतरी खाऊया. सो मी आता इथे घेतलेले आहेत शेंगदाणे, शेंगदाणे घेतले आणि चहा ब्लॅक टी घेतला आहे जो गुळाचा आहे. त्याच्यामुळे मी आज गूळ शेंगदाणे न खाता अशा प्रकारे शेंगदाणे जरा तव्यावर भाजून घेतलेत आणि ब्लॅक टी घेतला आहे गुळाचा आणि त्याच्यामध्ये सुंठ पावडर पण टाकलेली आहे. तर आता मी पहिला एक करून घेते, नंतर मग फटाफट एक्झरसाईजला चालू करायचं आहे. नंतर प नंतर मग फटाफट एक्झरसाईज चालू करायची आपल्याला. आणि केसर पण आलेली आहे, केसर पण आता नाश्ता करून घेईल आणि मग एक्झरसाईज करू आम्ही दोघी. आता आम्ही एक्झरसाईजसाठी रेडी झालेलो आहोत आणि खरं तर माझ्यामध्ये बिलकुलही एनर्जी नाही आहे, तरी पण मी थोडीफार एनर्जी आणून ते करणार आहे, कारण माझं चॅलेंज आहे. तर मला चॅलेंजसाठी रोज एक्झरसाईज करायचीच आहे आणि तरच माझं ती कंटिन्युइटी पण राहणार आहे. म्हणजे आता थोडंसं म्हणून मी शेंगदाणे आणि चहा ब्लॅक टी प्यायलेली आहे, त्याच्यामुळे थोडी एनर्जी आलेली आहे माझ्यात. तर आता एक्झरसाईज करून घेऊया. आणि आता संतोष येतो, त्यामुळे आता थोडं थांबावं लागेल आम्हाला. मग तो आल्याच्या नंतर मग आम्ही स्टार्ट करू एक्झरसाईज. आणि जेवण पण आज मी बनवायला ठेवून दिलं, कारण खरोखर मला इतकी भूक लागली आहे ना ॲक्च्युली शनिवारी आणि डायरेक्ट परत लगेच सोमवारी एक दिवसांनी उपवास आहे ना, त्याच्यामुळे मला असं वाटतं की मला ना खूपच आज एकदम असं म्हणजे एनर्जीच नाही असं वाटतं आहे. ठीक आहे, आज <laughs> तरी पण करणार आहे मी एक्झरसाईज. चला चला आता एक्झरसाईज स्टार्ट केलेली आहे आणि आज एकदम नॉर्मल एक्झरसाईज करणार आहे, कारण आज नाही आहे तेवढं जमणार आहे, त्याच्यामुळे तर स्टार्ट करूया, ते नेक्स्ट स्टार्ट करूया.
केसर तू नेहमी रॉंग करते आणि असं
Nine,
नाही, तू बघ कालचा व्हिडिओ पण.
one,
कर बघ, परत ही तशीच करते. हात पाठी कर, पुढे पाठी करावं लागेल.
three, four,
हम्म.
six, three, three, four, two, three, four, five, six, one, two, three, four, five, two, three, four, five, six, one, two, three, four, five, three, four, five,
one
one, two, three, four, five.
हम्म.
कर.
या साईड पहिलं असतं ना.
ठीक तुझ्या
One, two, two, three, three, four, four, five, five,
मला काय घाई आहे.
one,
one two
two, three, four, five, six, one,
three, पाठीमागे बघ, फोर five,
केसर हात वरती.
two,
वरचा दुसरा हात वरती घेतो.
three,
तो पण हात वरती. हा हात वरती नाही जात केसर तुझा.
सेवन
वैशू, केसर नाही बरोबर करत आहे.
नाईन
nine.
केसर, खाली काय उचलायचं नाही खालचं काय?
तसंच तसं. One, two, three, four, five, two, three, four, five.
बस फिनिश. कर बघू. डायरेक्ट वरती, असं खालून वरती घेत बसू नको, असं डायरेक्ट असं टच कर.
होणार.
वन.
खाली करा दुसरा पाय. आता आज मी प्लँक वगैरे करत नाही आहे, कारण मला खूप त्याच्यासाठी एनर्जी लागते, कारण आपल्याला खूप कंट्रोल करावं लागतं. सो मी आज केसरला सांगते तिचा प्लँक वगैरे करून घे.
तू पण कर ना, कर ना, कर ना, कर ना, थोडं कर ना, कर थोडं तरी.
मी नाही करत आज. अरे उपवास आहे ना म्हणून. अरे तेवढी एनर्जी नाही, म्हणजे जास्त ताकद लागते आपल्याला. गप. One two three start. थोडंसं खाली कर पाठून, पुढे जा थोडीशी केसर. खाली कर, तू खूपच उंच झाली आहेस केसर. पाठून खाली हो जराशी. हां झालं? One minute. Yes, perfect.
सव्वा सव्वा.
One two three four five six seven eight nine ten. Slowly. आज आपण केसरचे पाय दुखत आहेत म्हणून थोडंसं केसरच्या पाय दुखणं जरा बंद होण्यासाठी किंवा कमी होण्यासाठी आपण थोडेसे पायाची एक स्ट्रेचिंग असते ती आपण करूया. चल, म्हणजे आपले हे नीज आहेत ते आपण असं खाली प्रेस करायचे, सोडायचे. ठीक आहे, चल. खाली खाली दाबायचे. वन, सोड. हात असा ठेव, ताट राहायला पाहिजे. केसर स्ट्रेट राहायचं आहे असं हात हे करून. हां चल, one two three. One two three. So थोडं हे करायचं आहे तिथे, होल्ड करायचं आहे. Four five six seven eight nine ten. ठीक आहे.
मला तर हा मला पोच नाही.
हम्म. चल मी पुढचं करते. राहू दे, तुला करते. आता ब्रिदिंगची एक्सरसाइज राहिलेली आहे आज, ती नंतर करूया झोपताना. आणि बाकीची आज एकदम नॉर्मल एक्सरसाइज, इझीवाल्या एक्सरसाइज केलेल्या आहेत, कारण उपवास आहे तर जास्त मी ताकद नाही लावू शकत, त्याच्यामुळे आज इझीवाल्या एक्सरसाइज केलेल्या आहेत. माझी एक्सरसाइज डन झालेली आहे. आणि आज जेवणासाठी काय बनवणार हे मी जेवताना तुम्हाला दाखवते. आता आम्ही जेवायला बसलेलो आहोत आणि आज जेवण बनवलं आहे डाळ भात, लाल माटची भाजी, बटाट्याची भाजी जी माझी फेवरेट आहे, येलो बटाटा, फक्त मिरची आणि कढीपत्ता, राई जिरं फोडणी. आणि आज दुपारी आज मुगाची भाजी बनवलेली, तर ती सुद्धा घेतली आहे थोडीशी. आणि आज बनवले गव्हाच्या पिठाची खीर बनवली आहे, म्हणजे त्याच्यामध्ये तुपामध्ये वगैरे गव्हाचं पीठ भाजून त्याच्यामध्ये गूळ वगैरे सगळं असं गुळाचं पाणी ॲड करून वगैरे अशी बनवली. फक्त त्याच्यात मी ड्रायफ्रूट नाही टाकले, कारण मला स्वतःला ड्रायफ्रूट आवडत नाही, त्याच्यामुळे मी नाही टाकले ते. बाकी आणि डाळ भात तर आहेच. अशा प्रकारे आज छान उपवासाचं जेवण आहे, ते आता आम्ही जेवायला बसलो, तुम्ही पण या जेवायला. बाकी तुम्हाला कसे वाटतात आमचे व्हिडिओ हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच आमचे व्हिडिओ पाहत राहा आणि आम्हाला सपोर्ट करत राहा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much. Bye, good night.